हजारो मुंबईकरांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या torres गैरव्यवहारातील आरोपींनी आता बल्गेरियामध्ये आपली दुकानं थाटल्याची माहिती समोर आली आहे. तसेच एक दिलासादायक माहिती सुद्धा समोर येते आणि ती म्हणजे आतापर्यंत torres कंपनीची 35 कोटी रुपयांची मालमत्ता ही जप्त करण्यात आल्याचं कळतंय. याशिवाय या कंपनीशी संबंधित छोट्या मोठ्या वस्तू, मौल्यवान खडे व 7-8 मोटार गाड्या सुद्धा जप्त करण्याची परवानगी आर्थिक गुन्हे शाखेने न्यायालयाकडे मागितली आहे. याशिवाय या प्रकरणी सक्षम अधिकारी नियुक्त करण्याबाबतही प्रक्रिया आता सुरू झाली आहे. याचा थोडक्यात अर्थ सांगायचा तर या सगळ्या प्रक्रिया जर वेळच्या वेळी संपुष्टात आल्या तर आगामी 6 महिन्यांमध्ये तक्रारदारांना त्यांनी या घोटाळ्यामध्ये गमावलेले त्यांच्या हक्काचे पैसे परत मिळण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू होऊ शकते. नेमकं हे प्रकरण काय आहे, आता समोर आलेली दिलासादायक माहिती नक्की कोणती आहे, याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. मुंबईमध्ये सुरू झालेल्या torres या कंपनीने ग्राहकांना, गुंतवणूकदारांना अधिक व्याजदराचा आमिष दाखवून मागील वर्षभरापासून आपल्या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी आकर्षित केलं होतं. बँकांकडून किंवा पतपेढ्यांकडून मिळणाऱ्या व्याजाच्या टक्क्यांपेक्षा तब्बल दुपटीने व्याज ही कंपनी देत होती. याशिवाय आलिशान फ्लॅट्स, कार अशा वेगवेगळ्या भेटवस्तू सुद्धा कंपनीने काही गुंतवणूकदारांना दिल्या होत्या. अर्थातच हे सगळं करत असताना त्यांनी मुंबईतील सामान्य नागरिकांपासून अगदी भाजी विक्रेत्यांपासून ते मोठमोठ्या धनाढ्यांपर्यंत अनेकांचा विश्वास संपादित केला होता. मात्र काही महिने वेळच्या वेळी सांगितल्याप्रमाणे परतावा दिल्यानंतर मुंबईतून या torres कंपनीने आपला गाशा गुंडाळला. एकाएकी torresच्या विविध ठिकाणच्या शाखांना कुलूप लावण्यात आलं आणि या सगळ्या कंपन्यांच्या बाहेर गुंतवणूकदार आशेने गर्दी करून उभे होते. अनेक दिवस याचा तपास चालू असताना torres कंपनीतील संस्थापक, CEO, कर्मचारी या सगळ्यांनीच पलायन केलं. मात्र त्यानंतर मुंबई पोलिसांनी तसेच गुन्हे शाखेने विविध स्तरांवरती तपास करत या प्रकरणातील काही आरोपींना तसेच काही मुख्य सूत्रधारांना सुद्धा शोधण्याचा प्रयत्न सुरू केलाय. दरम्यान torres प्रकरणात आतापर्यंत 35 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. torres कंपनीशी संबंधित फर्निचर, विद्युत वस्तू, 7 ते 8 मोटार गाड्या व तब्बल 1.5 कोटी रुपयांचे मौल्यवान खडे यांची माहिती सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेला मिळाली आहे. हे जप्त करण्याबाबत MPID न्यायालयाकडे सध्या परवानगी मागण्यात येते. त्याशिवाय या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना सक्षम अधिकारी म्हणून नेमण्याच्या प्रक्रियेला सुद्धा सुरुवात झाली. यासाठी ही परवानगी मागण्यात आलेली आहे. जर ही परवानगी मिळाली आणि त्यानुसार सगळी प्रक्रिया पार पडली तर मुंबईतील जवळपास 12,000 गुंतवणूकदारांना दिलासा मिळू शकतो. आतापर्यंत torres कंपनीने मुंबईत केलेल्या या गैरव्यवहारात 130 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालंय.
आरोपींनी यापूर्वी परदेशात सुद्धा अशाच प्रकारच्या कंपन्या स्थापन केल्या होत्या. तिथे सुद्धा गुंतवणुकीच्या योजना राबवत असताना त्यांनी अशाच प्रकारचे घोटाळे देखील केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणामध्ये अजूनही तपास सुरू आहे. दरम्यान मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर या भागातील हजारो गुंतवणूकदार ज्यांनी या प्रकरणामध्ये कोट्यावधींचं नुकसान करून घेतलंय त्यांना या नव्या अपडेट्समुळे नक्कीच दिलासा मिळू शकतो. आता हा संपूर्ण कट युक्रेन देशातील नागरिक असलेल्या एका मुख्य आरोपीने रचल्याचं कळतंय. या प्रकरणात आरोपी असलेले युक्रेन देशाचे 8 नागरिक आणि एक तुर्कस्तान देशाचा नागरिक हा सध्या फरार आहे. टोरेस प्रकरणातील मुख्य सूत्रधाराने गैरव्यवहारातील 200 कोटी परदेशात पाठवल्याचं सुद्धा पोलिसांना संशय आहे. हा गैरव्यवहार उघड होण्यापूर्वी काही सतर्क नागरिक व गुंतवणूकदारांनी पोलीस व इतर यंत्रणांना या प्रकरणाबाबतची माहिती ईमेलद्वारे दिली होती. दरम्यान या प्रकरणात सध्या ईडी सुद्धा तपास करतंय. यामध्ये जयपूर व मुंबईतील 13 ठिकाणी छापे टाकून मोठ्या प्रमाणात संशयित कागदपत्र, डिजिटल पुरावे हे जप्त करण्यात आले. याशिवाय Torres कंपनी, torres jewellery आणि त्याच्या सहयोगी संस्थांच्या नावावर असलेल्या बँक खात्यांना गोठवण्यात आलंय. या बँक खात्यांमधील 21 कोटी 75 लाख रुपयांची किंमत सुद्धा आता गोठवण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं, टोरेस कंपनी घोटाळा प्रकरणी गुंतवणूकदारांना खरंच दिलासा मिळेल का? का अजून धक्कादायक अपडेट्स आपल्या समोर येत राहतील? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. दरम्यान या एकूण प्रकरणाचे पुढील अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहूच. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtraला फॉलो करा. धन्यवाद.